नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर दिवाळीच्या रेसिपीमधील आजची आपली तिसरी रेसिपी आहे बेसन लाडू. तर गोल गरगरीत, टाळ्याला न चिकटणारे, न रेलणारे असे आज आपण मस्त असे बेसन लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर इथं हा लाडू बघू शकताय तुम्ही, अगदी छान कुठेही लाडू दबलेला नाहीये किंवा लाडूचा शेप आहे तो बिघडलेला नाही. अगदी मस्त गोल गरगरीत असे आपले हे बेसन लाडू तयार होतात. अगदी मस्त तोंडात टाकताच विरघळणारे आज आपण हे बेसन लाडू बनवतोय. हे लाडू बनवताना भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स शेअर केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मध्येच व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर इथे बेसन लाडू बनवण्यासाठी आपल्याला का अशी मोठी कढई घ्यायची आणि ती कढई अशी जाड बुडाची असावी, म्हणजे आपण बेसन भाजताना बेसन कुठेही खाली करपलं जात नाही किंवा खाली लागलं जात नाही. तर इथे या वाटीने मोजून चार वाटी बेसन घेतलेलं आहे. वजनी प्रमाण बघाल तर इथे अर्धा किलो बेसन आहे. तर इथे आपल्याला बेसन भाजण्यासाठी अशी मोठी कढई घ्यायची, म्हणजे आपलं बेसन आहे ते अगदी छान व्यवस्थित भाजलं जातं. आणि आपल्याला जी अशी कढई आहे ती थोडीशी जाडच घ्यायची, म्हणजे काय होतं आपण बे-, बेसन भाजताना ते व्यवस्थित छान असं भाजलं जातं, खाली कुठेही लागत नाही. तर इथे जे, अ, चार वाटी बेसन घेतलेलं आहे, चार वाटी बेसनसाठी इथे आपल्याला एक वाटी तूप लागणार आहे. चार वाटी बेसनसाठी आपल्याला इथे दोन वाटी पिठी साखर, एक वाटी आपल्याला इथे तूप लागणार आहे, असं प्रमाण घेतलेलं आहे. तर इथे मी पहिल्यांदा तुपामधील दोन चमचे तूप आहे ते कढईमध्ये काढून घेतलं आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये बेसन टाकून बेसन छान असं भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजण्यासाठी टो-, टोटल टाइम आपल्याला चाळीस मिनिटं लागतो, पस्तीस ते चाळीस मिनिटं टाइम लागतोच लागतो. त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित छान असं पेशन्सने हे बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजताना कोणतीही गडबड करायची नाही किंवा घाई करायची नाही. तर इथे सुरुवातीचे एक दहा मिनिटं मी बेसन छान असं भाजून घेतलं. दोन चमचे तूप टाकलेलं, त्या तुपामध्ये हे बेसन छान असं भाजून घेतलं, बघू शकताय तुम्ही इथे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये परत एकदा तूप टाकून घ्यायचंय. तर तूप टाकताना आपल्याला एकदम तूप टाकायचं नाहीये, टप्प्याटप्प्याने तूप आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून बेसन छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे मी परत ह्याच्यामध्ये एक दोन चमचे, अ, तूप टाकून घेत आहे. तर हे तूप आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं करूनच टाकून बेसन छान भाजून घ्यायचं आहे. तर हे, अ, दोन चमचे तूप टाकून आता परत आपल्याला हे बेसन छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे थोडं थोडंसं एक पाच ते दहा, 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 पाच ते दहा मिनिटाचा असा गॅप घेऊन तूप टाकून बेसन छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर हे मी आता दोन चमचे तूप टाकून घेतलं. आता आपल्याला परत हे तूप व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बेसन छान भाजून घ्यायचं आहे. तर बेसन भाजताना आपल्याला इथे गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती हे बेसन भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जर तुम्ही हाय ठेवली तर बेसन तर भाजलं जातं, पण लाडू जर खाल्ला खाताना ते थोडेसे कच्चे लागतात किंवा कचकच लागतात. त्याच्यामुळे बेसन अगदी स्लो फ्लेमवरती व्यवस्थित छान असा कलर बदलेपर्यंत भाज-, भाजून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकताय परत हे बेसन छान असं आपल्याला एक पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. बेसनाच्या काही गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्यात. आपण जे बेसन घेतलं ते सुरुवातीला चाळून घ्यायचं, त्याच्यामुळे काय होतं त्याच्यामध्ये काही घाण किंवा कचरा असेल तर तो निघून जातो. तर अगदी व्यवस्थित छान असं इथं बघू शकताय तुम्ही मिक्स करून कंटिन्यू असं मिक्स करत राहायचंय. अगदी आपल्याला बेसन भाजताना हलगर्जीपणा करायचा नाहीये. त्यामुळे काय होतं जर तुम्ही दोन मिनिटं जरी इकडे तिकडे केलं तर बेसन खाली लागतं आणि पिठाचा कलर पूर्ण बदलतो आणि लाडू पुन्हा आपले पूर्ण खाताना थोडेसे पीठ थोडं जरी करपलं असेल तर लाडू खाताना कडवट लागतात. त्याच्यामुळे आपल्याला कंटिन्यू छान असे पेशन्सनी बेसन भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी परत एक दहा मिनिटे बेसन छान असं भाजून घेतलं. आता आपल्याला परत ह्याच्यामध्ये तूप ऍड करायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मी स्टेप बाय स्टेप तूप टाकून घेत आहे, एकदम तूप टाकत नाहीये. तर आता आपल्याला परत ह्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तर आपलं इथं प्रमाण तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं, अर्धा किलो बेसन आहे वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण बघितलं तर इथे मी चार वाटी बेसन घेतलेलं आहे. चार वाटी बेसनसाठी आपल्याला इथे पिठी साखर दोन वाटी आणि तूप एक वाटी लागणार आहे. तर तुम्ही पिठी साखर थोडी इकडे तिकडे कमी जास्त करू शकता, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पिठी साखर थोडी कमी जास्त वापरू शकता. तर इथे बघू शकताय मी परत हे तूप टाकल्यानंतर बेसन छान असं भाजून घेतलं पाच ते दहा मिनिटं. अगदी आता आपल्याला हे बेसन बघू शकता इथे तूप सोडत आहे. अशा पद्धतीने छान असा बेसनचा कलर सुद्धा बदललेला आहे. मस्त सोनेरी रंगावरती बेसन छान असं भाजत आलेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला जे राहिलेलं सर्व तूप आहे ते सर्व तूप आता ह्याच्यामध्ये ऍड करायचं आहे आणि परत आपल्याला एक पाच ते दहा मिनिटं हे बेसन व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं राहिलेलं सर्व तूप टाकून घेतलं, व्यवस्थित छान असं मिक्स करून अगदी मस्त सोनेरी रंगावरती व्यवस्थित असे आपले हे बेसन भाजून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही बेसन छान भाजाल तितके लाडू आपले मस्त होतात, दाणेदार आणि अगदी छान असे होतात. त्याच्यामुळे आपल्याला बेसन भाजताना अगदी पेशन्सनी आणि अगदी व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचंय. तर इथे बघू शकताय तुम्ही अगदी छान असं हे बेसन भाजून घेतलंय, अगदी मस्त पेढ्यासारखा कलर आलेला आहे, बघू शकता इथे तुम्ही व्हिडिओमध्ये. तर हे बेसन आता व्यवस्थित छान भाजून घेतलेलं आहे, तूप पूर्ण सोडलेलं आहे बेसनाने. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा हबका मारून घ्यायचा आहे, त्यामुळे आपले बेसन आहे ते छान असं दाणेदार होतं आणि लाडू अगदी मस्त तोंडात टाकतात असे विरघळतात, मस्त दाणेदार असे लाडू तयार होतात. तर इथे थोडासा पाण्याचा हबका मारल्यानंतर परत कंटिन्यू असं छान मिक्स करून घ्यायचंय. तर इथे बघू शकताय तुम्ही अगदी छान असं दाणेदार आपलं आता हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपलं हे बेसन व्यवस्थित छान भाजून झालेलं आहे. तो सगळा मिळून टाइम जर तुम्ही इथे बघितला तर पस्तीस ते चाळीस मिनिटं आपल्याला हे बेसन भाजण्यासाठी जातात. तर आपल्याला इथं आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि तरी पण आपल्याला हे पीठ मिक्स करत राहायचं आहे, कारण कढई गरम असल्यामुळे काय होतं बेसन खाली थोडंसं लागलं जातं किंवा कलर बदलतो. त्याच्यामुळे आपल्याला गॅस बंद जरी केला तरी कंटिन्यू छान असं हे मिक्स करून दोन ते तीन मिनिटं परत हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं आपलं सर्व बेसन छान भाजलेलं आहे. आता आपल्याला हे काढून एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे.
तर हे आता काढून घेतलेलं आहे. आता आपलं हे बेसन गरम आहे, तर आपल्याला ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये पिठी साखर ऍड करायची आहे. गरम असताना जर तुम्ही ह्याच्यामध्ये पिठी साखर ऍड केली तर आपले पूर्णपणे लाडू बिघडतात, त्यामुळे आपल्याला हे बेसन व्यवस्थित थंड करून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही पंधरा ते वीस मिनिटांनंतर बेसन अगदी छान असं थंड झालेलं आहे आणि अगदी सुंदर असा कलर आलेला आहे. तुम्ही इथं बघू शकत असाल व्हिडिओमध्ये अगदी मस्त पेढ्यासारखा कलर आलेला आहे. आता आपल्याला हे बेसन आहे ते एकत्र ताटामध्ये जे पसरलेलं बेसन आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथं अशा पद्धतीने बेसन व्यवस्थित छान असं एकत्र करून घेतलं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पिठी साखर ऍड करायची आहे. तर इथे मी दोन चमचे सुरुवातीला वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला आता पिठी साखर ऍड करायची आहे. तर चार वाटी बेसनसाठी इथे दोन वाटी या वाटीने मोजून पिठी साखर घेतलेली आहे. तर इथे मी पिठी साखर टाकताना थोडी थोडीशी टाकून घेते, एकदम पिठी साखर ऍड करत नाहीये. थोडी थोडीशी पिठी साखर मिक्स करत आपल्याला ह्याच्यामध्ये ऍड करायची आहे. तर सुरुवातीला थोडीशी पिठी साखर टाकून घेतली. आता आपल्याला ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि राहिलेली सर्व पिठी साखर ह्याच्यामध्ये ऍड करायची. तर इथं बघू शकताय पिठी साखरच्या काही गुठळ्या असतील तर त्या गुठळ्या मोडून व्यवस्थित पिठामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. थोडी थोडीशी टाकल्यामुळे पिठी साखर आपल्याला मिक्स करायला सुद्धा खूप सोपं जातं, त्याच्यामुळे पिठी साखर एकत्र टाकायची नाहीये, नॉर्मल थोडी थोडीशी टाकून घ्यायची आहे. तर इथं अशा पद्धतीने राहिलेली सर्व पिठी साखर ह्याच्यामध्ये ऍड करायची आहे आणि व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करताना आपल्याला काय करायचं आहे, हे पिठी साखर छान अशी मिक्स झाल्यानंतर दोन्ही हातावरती हे छान असं मस्त चोळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, जर पिठी साखरच्या काही गुठळ्या असतील तर त्या गुठळ्या पूर्णपणे मोडून निघतात आणि अगदी लाडू एकसारखे छान असे होतात. कुठेही पिठाची किंवा पिठी साखरची गुठळी राहत नाही, एकसारखे लाडू छान होतात. तर इथं बघू शकताय तुम्ही, मी अशा पद्धतीने पूर्णपणे जे पीठ आहे ते हातावरती असं मिक्स करून चोळून घेतलेलं आहे. म्हणजे पीठ सुद्धा आपलं छान एकसारखं होतं होतं आणि लाडू सुद्धा छान असे एकसारखे होतात. तर इथे अशा पद्धतीने व्यवस्थित छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे छान असे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर पिठा पिठी साखरच्या जर काही गुठळ्या असतील तर त्या पूर्णपणे गुठळ्या मोडून घ्यायच्या. जर तुम्ही पिठी साखर चाळून घेतली असेल तर त्याच्यामध्ये काही गुठळ्या नसणार राहतच नाहीत. तर इथे बघू शकताय तुम्ही लाडू वळण्यासाठी आता आपलं पूर्णपणे हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. तुम्हाला किती छोटे मोठे हवे आहेत त्या हिशोबाने तुम्ही ह्यातलं पीठ घेऊन आवडीप्रमाणे लाडू वळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने पिठातला थोडासा भाग घेतला, मस्त हातावरती अशा पद्धतीने हे लाडू वळून घेतले. अशा हातावरती थोडेसे असे हे केल्यानंतर काय होतं, छान अशी लाडूला चकाकी येते. आपल्या हाताच्या उष्णतेने काय होतं, मस्त असं हे लाडूला छान अशी चकाकी येते. तर इथे ह्याच्यावरती थोडेसे मी पिस्त्याचे काप लावून घेते. पिस्त्याचे काप लावल्यामुळे लाडू दिसायला खूप सुंदर दिसतात. तुम्ही इथे दुसरे कोणतेही ड्रायफ्रुट्स वापरू शकता. तर अशा पद्धतीने मस्त असा हा गोल गरगरीत लाडू इथे आपला तयार झालेला आहे, बघू शकता इथे. आता आपण राहिलेले जे सर्व लाडू आहेत ते अशा पद्धतीनेच बनवून घेणार आहोत. पिठातला थोडासा भाग घेतला मस्त असा हातावरती आणि छान असा हा लाडू वळून घ्यायचा आहे. तर आपल्या ह्या अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये एक वीस लाडू तरी आपले तयार होतात. मीडियम साईजचे जर तुम्ही लाडू बनवले तर एक वीस लाडू तरी तयार होतात आरामात. तर अशा पद्धतीने आता आपले राहिलेले सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. तर बघू शकताय तुम्ही अगदी छान गोल गरगरीत मस्त टाळ्याला न चिकटणारे आणि अगदी मस्त दाणेदार पेढ्यापेक्षा मऊसूत अशा आपण आज हे बेसनचे लाडू बनवलेले आहेत. नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा हे लाडू बनवून बघा आणि रेसिपी जर आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.